काही दिवसांपूर्वी संभाजीनगर हायवेवरती एका गाडीचा अचानक टायर फुटला आणि ती गाडी जाऊन डिवायडरवरती धडकली. गाडीचा ॲक्सिडेंट होताच लोकांनी त्या गाडीजवळ धाव घेतला आणि लगेचच त्या ड्रायव्हरला बाहेर काढला. आता ड्रायव्हर स्वतःहून बाहेर आला की लोकांनी काढलं काही अंदाज नाही, परंतु ड्रायव्हरला जसं लांब घेऊन गेलं त्या गाडीपासून, गाडीमध्ये जे ती स्मोक तयार व्हायला म्हणजे धूर तयार व्हायला सुरुवात झालेली होती, म्हणून लोकांनी लांब नेऊन त्याला बसवलं. तेव्हा त्यांनी सांगितलं माझ्यासोबत माझी बायको देखील आहे. तेव्हा लोकांनी गाडीजवळ धाव घेतला आणि गाडीची दुसऱ्या साईडची विंडो फोडण्याचा प्रयत्न केला, का तर डोअर जो आहे तो अनलॉक करता यावा आणि त्या लेडीजला तिकडनं बाहेर काढता यावं. परंतु लोकांच्या प्रयत्नाला यश आलं नाही. लोकांनी ही विंडो फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु ती काही फुटली नाही. सहज फुटणारी विंडो असते आपली समोरची विंडो, पण ही विंडो फुटली नाही आणि त्या जळणाऱ्या गाडीमध्ये, त्या गाडीमध्ये असलेली ताई जळून खाक झाली. असं म्हणतात की ती ताई जी आहे ती 5 महिन्याची गरोदर देखील होती. काय वाटलं असेल त्या लोकांना ज्यांनी त्या बाईला समोर जळताना पाहिलं, काय वाटलं असेल त्या नवऱ्याला, काय वाटलं असेल त्या आईला. असं कोणासोबतच घडू नये. हे जे झालं ते खूप दुर्दैवी होतं, परंतु असं कोणासोबत घडू नये असं फक्त बोलून चालणार नाही, तर असं घडू नये त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागणार आणि त्यासाठीच हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येक लेडीजपर्यंत पोहोचवा. आणि जर तुमच्याजवळ गाडी असेल तर प्रत्येक जेंट्सची जिम्मेदारी आहे, प्रत्येक मुलाची, प्रत्येक नवऱ्याची जिम्मेदारी आहे की त्यांनी ह्या गोष्टी त्यांच्या बायकोला, त्यांच्या ताईला, त्यांच्या होणाऱ्या बायकोला, मैत्रिणीला, मावशीला, काकीला सगळ्यांना शिकवून ठेवावी, जेणेकरून ते स्वतःहून अशा कंडिशनमध्ये स्वतःचा बचाव करू शकतील. आपण काही लक्ष देत नाही, आपण जे ते स्वतःहूनच त्यांना दरवाजा उघडून देणं, विंडो खाली करणं ह्या गोष्टी करत असतो, त्यामुळे त्यांना ह्याची जाणीव होत नाही, त्यांना ते अशा एमर्जन्सीच्या वेळेला कळत नाही. त्यामुळे त्यांना ह्या 3 गोष्टी समजावून सांगा. पहिली गोष्ट, नेहमी सीटबेल्ट घालायला सांगा आणि सीटबेल्ट घातल्यानंतर तो काढायचा कसा हे देखील सांगा. तर तो कसा काढायचा असतो, हा पहा, हा जो हा सीटबेल्ट आहे हा काही आपण अशा पद्धतीने लावतो आणि ह्याला काढायचं असेल तर इथे प्रेस करायचं, म्हणजे हा संपूर्ण निघून जातो आणि तुम्ही जे ते मोकळे होऊन जाता बाहेर निघण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, दरवाजा जर आपल्याला उघडायचा असेल तर इथे बटन असतात, तर ह्या बटनाशी आपल्याला काही घेणं देणं नाहीये. ज्या बाजूला तुम्ही बसलेला आहात, फॉर एक्झाम्पल लेडीज समजा की इथे तुमची बसलेली आहे, तुम्ही इथे बसलेला आहात, तुम्ही लेडीज आहात, तुम्ही इथे बसलात, तर हा जो वरचा असा उघडाल तर हा उघडणार अजिबात नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा वरचा हे आहे तो असा करायचा आहे हाताने, हा इकडे केलात असं लालवाला दिसलं असं ओढायचं आहे इथे आणि असं दिलं तर बघा हा दरवाजा जो आहे तो उघडतो आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की ही विंडो खाली वर कशी करायची हे देखील तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे आणि तुम्ही तुमच्या घरातील लेडीजला शिकवणं खूप जास्त गरजेचं आहे. हा खाली केलात, हा बघा, हा खाली दाबलात की हा खाली होतो, वर केलात का हा वर होतो, खाली वर. खोलायचा असेल हा बंद असतो, जेव्हा गाडी हीट होते तेव्हा जे हे लॉक होऊन जाते, नसेल उघडत हे असं करायचं, हे असं करायचं. किंवा हा दरवाजा कधी कधी पूर्ण डॅमेज होतो त्यामुळे देखील उघडत नाही, त्यावेळेला तुम्ही विंडो देखील खाली करू शकता.